नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे किती आलेले आहेत, दुष्काळी अनुदानाचे पैसे किती आलेले आहेत, स्टेटस घरी बसल्या तुम्हाला आता पाहता येणार आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून एक नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या पोर्टलवरून पूर्ण स्टेटस कशा पद्धतीनं पाहता येईल याबद्दलची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. Check your payment status, Maharashtra शासन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून हा नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स कशा पद्धतीनं पाहता येणार आहे याची लिंक जी आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. हा पेज तुमच्यासमोर ओपन झालेला दिसेल तुम्हाला. आता please enter your V K number त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता व्ही के नंबर म्हणजेच विशिष्ट नंबर या ठिकाणी मी टाकून घेतलेला आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्याबरोबर काही सेकंदाच्या आत तुमच्यासमोर पूर्ण स्टेटस ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी पूर्ण माहिती देण्यात आली आहे, ती माहिती आपण समजून घेऊया. सर्वप्रथम अकाउंट होल्डर नेम दिलेला आहे, म्हणजेच लाभार्थ्याचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर अकाउंट नंबर जो आहे, कोणत्या अकाउंटवरती हे पैसे गेलेले आहेत याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर किती तारखेला तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत त्याची तारीख सुद्धा या ठिकाणी दर्शवली जात आहे आणि बँकेचं नाव सुद्धा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे आणि किती अमाऊंट तुमच्या खात्यावरती जमा झालेली आहे याचा उल्लेख सुद्धा स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी खाली दोन ऑप्शन दर्शवले जात आहेत, एक आहे रिमार्क आणि दुसरा आहे पेमेंट स्टेटस. आता रिमार्कमध्ये जर काही प्रॉब्लेम आला असेल, आधार कार्डच्या बाबतीत असेल, आधार लिंक नसेल, बँकेचा काही प्रॉब्लेम असेल तर रिमार्कमध्ये त्या ठिकाणी उल्लेख स्पष्टपणे करण्यात येईल आणि पेमेंट स्टेटसमध्ये सक्सेस असेल तर त्या ठिकाणी फेल दाखवला जाईल. हा विशिष्ट नंबर तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये मिळेल किंवा तुमच्या ग्रामपंचायतकडे जी यादी असेल त्यामध्ये नक्की असेल. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.